हा विषय असा आहे की सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी ॲडव्होकेट विकास पाटील, नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे आणि माझे सहकारी या ठिकाणी सुरेश वास्कर, बबन पाटील या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला लेखी पत्र मिळालेलं आहे की प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाच्या अनुषंगाने एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही या ठिकाणी जो अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक सहकार्य करणार आहोत. काळे साहेबांकडून ह्या प्रकरणाच्या संदर्भात जी कागदपत्र आम्हाला उपलब्ध झाली, त्या उपलब्ध कागदपत्रानुसार आम्हाला ही माहिती मिळाली का 28 जणांना ह्या ए ब्लॉकमध्ये भूखंडाचं वाटप केलं गेलेलं आहे रीतसर आणि त्याला मुख्यालयाची पण आणि प्रादेशिक कार्यालय जे आहेत त्याचे प्रादेशिक कार्यालयाचे अधिकारी आहेत तत्कालीन, त्यांनी देखील यांना मान्यता दिलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये यांना भूखंड विकसित करण्यासाठी जी विकास परवानगी लागते ती विकास परवानगी त्यांनी SPA म्हणजे स्पेशल प्लॅनिंग ऑथॉरिटी यांनी कुठलाही लेखी कारण न देता ती त्यांनी स्थगित केलेली होती आणि आजपर्यंत ह्या 28 भूखंडधारकांनी बिल्डिंग परमिशनसाठी लागणाऱ्या जेवढ्या शुल्क आहे त्याचा भरणा केलेला आहे. नाईलाजानं हे प्रकल्पग्रस्त कोर्टात गेलेत. कोर्टामध्ये ऑर्डर आलेली आहे की ह्यांना भूखंडाची परवानगी देण्यात यावी, तरी देखील ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी देण्याबाबत किंवा न देण्याबाबत देखील आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं लेखी असं पत्र त्या बाधित व्यक्तींना, संबंधित त्या भूखंडधारकांना दिलेलं नाही. याबाबत जे भूखंडधारक आहेत त्यांनी अनेक वेळा संबंधित अधिकारी जे प्लॅनिंग ऑथॉरिटीचे आहेत, सावकार साहेब आहेत, राठोड साहेब वगैरे आहेत, कार्यकारी अभियंता, त्यांच्याबरोबर तोंडी चर्चा केली. ही तोंडी चर्चा करत असताना फक्त त्यांनी कुठल्या तरी राजकीय व्यक्तीचाच उल्लेख केला, परंतु तो राजकीय व्यक्ती कोण आहे याबाबत त्यांनी आजपर्यंत कुठलाही खुलासा केलेला नाही. फक्त सर्व्हिस रोड जो आहे त्या सर्व्हिस रोडमध्ये वाहतूक होऊ शकते, वाहतूक कोंडी होऊ शकते, हे कारण फक्त तोंडी स्वरूपात त्यांनी दिलेलं आहे. वास्तविक दिघा ते शिरवण्यापर्यंत ही जी जागा संपादित केली ह्या जवळजवळ 350 हेक्टर जागा आहे. 2500 एकर जागा जवळजवळ MIDC ने अक्वायर केलेली आहे. 350 हेक्टर जागेवर एन्क्रोचमेंट आहे. वाहतुकीचा जर विचार केला तर दिघ्यापासून अनेक भूखंड यापूर्वी वाटप केलेले आहेत आणि भूखंड वाटप केल्यानंतर आजपर्यंत तिथं कुठल्याही प्रकारचा कुठल्याही स्थानिक नेत्यांना कधी हा विचार केलेला नाही की वाहतूक कोंडी होऊ शकते. कुठल्याही वाहतूक DCPनं देखील असा पत्रव्यवहार करून नगरपालिकेला किंवा MIDCच्या अधिकाऱ्यांना कळवलेलं नाही की हा सर्व्हिस रोड हा शक्य तेवढ्या लवकर तुम्ही डेव्हलप करावा. आज जर तुम्ही दिघ्यापासून शिरोण्यापर्यंत जर त्याचं अवलोकन कराल, पाहणी कराल, तर तुम्हाला ह्या सर्व्हिस रोडवर खाजगी कंपन्यांच्या मालकांनी, मग ते हॉटेल लॉजिंग बोर्डिंग असेल किंवा कंपन्या ज्या असतील ज्या जुन्या काळी त्यांना वाटप झालेलं आहे, त्यांनी स्वतःचं खाजगी गार्डन तयार केलेलं आहे, स्वतःसाठी पार्किंग, या रोड जो आहे तो पार्किंगसाठीच वापर त्याचा केला जातोय. हे अतिशय म्हणजे बेकायदेशीर आणि ह्या गोष्टी त्या संबंधित अधिकाऱ्याला किंवा त्या तथाकथित एका लोकनेत्याला दिसत नाहीत का? हा अन्याय फक्त प्रकल्पग्रस्तांवरच का? आमच्या प्रकल्पग्रस्तांची कोणालाही गरज नाहीये. दुर्दैवानं सिडकोमध्ये दिबा पाटील साहेबांसारखा एक थोर नेता होऊन गेला, परंतु MIDC मध्ये आम्हाला असं कुठल्याही प्रकारचं नेतृत्व मिळालेलं नाही. या बाबतीत हा जो अन्याय होतोय कुठंतरी MIDCच्या अधिकाऱ्यांनी नाहीत तोपर्यंत आम्ही हे बेसलेस आम्ही स्टेटमेंट देणं योग्य राहणार नाही, ते होणार देखील नाही, बरोबर. तर फक्त एवढंच आहे की हा नेत्याचं नाव जर आम्हाला लेखी स्वरूपात जर कळालं तर आम्ही त्या संदर्भात आमची स्टेटमेंट देऊ शकू. फक्त एवढंच कळालेलं आहे की 1 जून 2023ला एक बैठक आयोजित केलेली होती. त्या बैठकीमध्ये एका राजकीय नेत्यानं संबंधित विभागाचे उद्योग मंत्री असतील किंवा नगर विकास खात्याचे जे कोणी मंत्री असतील त्यांच्याबरोबर मीटिंग आयोजित केलेली होती. परंतु जे बाधित व्यक्ती आहेत, ज्यांना भूखंड वाटप झालेला आहे, त्यांना या बाबतीत अंधारात ठेवून असा कुठला निर्णय घेतलेला आहे याची एक उडती एक खबर मिळालेली आहे.
आता एकंदर तुमच्या मागण्या काय आहेत?
आमची मागणी हीच आहे, ती फक्त ह्या 28 भूखंड धारकांच्या बाबतीत अजिबात नाहीये. असे शेकडो प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि होत देखील आहे. MIDC कडे आज भूखंड वाटप करण्यासाठी जागा शिल्लक राहिलेली नाही. जवळजवळ 12.5 लाख रुपये वसूल केले जातात. जागा फक्त 50 पैसे मीटरनं वारानं ते जागा घेतलेल्या आहेत आणि आज प्रकल्पग्रस्तांनाच त्या जागा म्हणजे प्लॉटसाठी आज एवढी एक स्ट्रगल करावं लागत आहे. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे.
MIDC कडून प्रकल्पग्रस्तांना मिळणारे भूखंड हे उदरनिर्वाहासाठी दिले जातात. MIDCने प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी संपादित केल्या, त्यानंतर त्यांना उदरनिर्वाहासाठी उद्योगासाठी प्रत्येकी 100 मीटर म्हणजे एक गुंठ्याचा भूखंड दिला जातो. हे भूखंड प्रकल्पग्रस्तांना मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त त्याच्यामध्ये काही लोक भागधारक घेतात, भाग भांडवलदार, ते मिळून कंपनी स्थापन करतात. त्यानंतर उद्योगासाठी जे BPO रक्कम आहे त्याची सर्व आम्ही पूर्तता केली. 2021ला आम्हाला भूखंड वाटप झालेले आहेत. 2021ला भूखंड वाटप झाल्यानंतर MIDCने ताबा दिला आम्हाला. ताबा दिल्यानंतर बीपीओची संपूर्ण रक्कम भरल्यानंतर ताबा दिला जातो. ताबा दिल्यानंतर पाईपलाईन होती त्याच्यामध्ये, ती हटवण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडून 7 लाख रुपये घेतलेले आहेत. 7 लाख रुपये ते घेतले. त्यानंतर बांधकाम परवानगी घ्यावी लागते. बांधकाम परवानगीचा अर्ज मी 18/9/2022 ला केलेला आहे. आज 2024 चालू आहे. अद्यापही आम्हाला बांधकाम परवानगी दिलेली नाही. हे गव्हर्नमेंट सरकार बोलतं की इथं उद्योग आले पाहिजेत आणि जे युवा उद्योग करणार आहेत त्यांना या प्रकारे त्यांना नाहक त्रास दिला जातोय. तर या MIDCच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगावं की अद्याप आम्हाला बांधकाम परवानगी का नाही दिली? आमचं झालेलं 2 वर्षाचं नुकसान हे MIDCचे अधिकारी खिशातले पैसे देणार आहेत का आम्हाला? आम्ही कर्ज काढून या ठिकाणी हे पैसे भरलेले आहेत. आमच्या हा अन्याय का अन्याय केला जातो या प्रश्नाचं उत्तर MIDC अधिकाऱ्यांनी आम्हाला द्यावं.
यामागे कोणाचा हात असावा असं काही किंवा
ते आता ते MIDC अधिकारी सांगतील ना कुणाचा हात आहे काय आहे ते.
कुठल्या प्रकारचा राजकीय दबावामुळे होतोय?
साहेब, आम्हाला आजपर्यंत 2 वर्ष आम्हाला सांगितलंच नाही की बाबा का हे परवानगी दिली नाही. या लाईन मध्ये सविता केमिकल्स आहे, आयकिया आहे, रिलायन्स हॉस्पिटल सारखं एवढं मोठं हॉस्पिटल आहे, ते चालतं. म्हणजे मोठे उद्योगधंदेवाले त्यांना चालतं. मग आम्ही कुठे जायचं? UP बिहारला जाऊ का आम्ही, का गुजरातला जायचंय?